छत्रपती संभाजीनगर येथे कालपासूनच उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. सध्या मी जो उभा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय आणि या कार्यालयामध्ये आपण सध्या या ठिकाणी पाहिलं तर सध्या पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कालपासून जर बघितलं आपण तर उमेदवारी अर्ज जे आहे ते भरायला सुरुवात झालेली आहे. जे काय अपक्ष उमेदवार असतील, तसेच महायुतीचा उमेदवार असेल, तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार असेल, आता हे उमेदवारी अर्ज भरणार आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण जर या ठिकाणी पाहिला तर कालच कन्नडचे माजी आमदार जे harshavardhan jadhav यांनी देखील त्यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मात्र अद्याप आता महाविकास आघाडीचा देखील जे उमेदवार आहे chandrakant khaire हे देखील अर्ज भरणार आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर बघितला आपण तर महायुतीचा उमेदवार अजून अद्यापही निश्चित नाही आहे. आज उद्या काल संजय शिवसेनेचे प्रवक्ते जे आहेत आमदार sanjay shirsat यांनी सांगितलं होतं की आज सकाळपर्यंत हा महायुतीचा उमेदवार निश्चित होईल, मात्र अद्यापही तो सध्या निश्चित नाही आहे. मात्र पालकमंत्री सध्याचे जे आहेत संदीपान भुमरे यांचं नाव मोठ्या प्रमाणात महायुतीकडून चर्चेत आहे. मात्र आता महायुती कोणाला उमेदवारी देईल हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर कालपासून आता उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. जो जिल्हाधिकाऱ्याचा जो परिसर आहे या ठिकाणी पाहिलं तर आपण पोलिसांकडून जे आहेत चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पूर्ण शहानिशा करून जो ओळखपत्र जे आहे त्याचं बघितल्यानंतरच त्याला या कार्यालयामध्ये जाण्यासाठी मुभा देण्यात येते. मात्र सध्या आपण जर पाहिलं तर दूरदूरपर्यंत हा जो पूर्ण पोलिसांकडून हा त्या जो परिसर आहे हा जिल्हाधिकारी कार्यालयाचा हा पूर्ण पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. आणि पूर्ण शहानिशा करून जी चारचाकी वाहन जे आहे या वाहनाची देखील पोलिसांच्या यादीमध्ये नोंद करण्यात आलेली, त्याच वाहनांना समोर सोडल्या जात आहे. मात्र आता जर पाहिलं आपण तर विषय हाच महत्त्वाचा आहे, महायुतीचा उमेदवार कोण असेल आणि sanjay shirsat जे आहे ते महायुतीचा उमेदवार जे निश्चित होईल आणि त्यांचा नामांकन अर्ज भरण्यासाठी जे आहे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील राहणार आहे असं देखील सांगितलं आहे. मात्र ही एकीकडे जर पाहिलं तर chandrakant khaire यांची उमेदवारी कधी भरतील, तसंच महायुतीचा उमेदवार कोण असेल तर हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.